रोटरी क्लब दुनिया भर के 200 से अधिक देशों और भौगोलिक क्षेत्रों में कार्यरत एक संगठन है। रोटरी इंटरनेशनल एक अंतर्राष्ट्रीय संगठन है, जिसके सदस्य दुनिया भर के समुदायों में सक्रिय रूप से योगदान देते हैं। रोटरी क्लब मानवीय सेवा प्रदान करने, उच्च नैतिक मानकों को बढ़ावा देने और विश्व में शांति एवं सद्भाव को बढ़ावा देने के लिए प्रतिबद्ध है। इसी प्रकार रोटरी क्लब के माध्यम से गरीबों और जरूरतमंदों तक अपनी सहायता पहुंचाने का कार्य भी किया जाता है। रायगढ़ जिले के रोहा तालुका में रोटरी क्लब ऑफ रोहा सेंट्रल का आठवां उद्घाटन समारोह भव्य तरीके से आयोजित किया गया। रोटरी क्लब के पूर्व अध्यक्ष श्री रामचंद्र नकटी ने नवनिर्वाचित अध्यक्ष श्री विजय देवकर को वर्ष 2025-26 का संपूर्ण कार्यभार सौंपा। इस अवसर पर रामचंद्र नकटी ने वर्ष भर में किए गए कार्यों का लेखा जोखा पढ़ा, जिसमें मुख्य रूप से रोटरी द्वारा हर वर्ष नव वर्ष के भव्य स्वागत के लिए आयोजित रोटरी आनंद मेला, दही हांडी उत्सव, रोहा शहर में महाआरोग्य शिविर, शिक्षण सामग्री का वितरण, छात्रों को मार्गदर्शन, गरीबों और जरूरतमंदों की सहायता आदि शामिल थे और विभिन्न कार्यों की समीक्षा करते हुए एक भावपूर्ण भाषण भी दिया। इस अवसर पर बड़ी संख्या में रोहकर नागरिक उपस्थित थे। रोटरी के प्रांतीय गवर्नर श्री नितिन धामले और सहायक गवर्नर श्री संजय नाकर ने इस कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में उपस्थित थे। नवनिर्वाचित अध्यक्ष विजय देवकर ने आश्वासन दिया है कि उन्हें सौंपी गई जिम्मेदारी को सफलतापूर्वक पूरा करेंगे। उल्लेखनीय है कि इस कार्यक्रम के अवसर पर रोहिया के देवदूत माने जाने वाले श्री कृष्ण देशपांडे का सम्मान भी किया गया। इसी प्रकार रोहिया की समाज सेवी स्नेहा आमरे, रोहिया के प्रसिद्ध योग शिक्षक विभा चोरंगे, देश के प्रसिद्ध रंगोली कलाकार रोहिया के पुत्र श्री सुरेप कर्णिकर, रोहिया पैच, रोहिया के पुत्र श्री रुपेश कर्णिकर, रोहिया के आपातकालीन स्थितियों में कार्य करने वाली निर्गश वन्यजीव संरक्षण समिति रायगढ़, रायगढ़ जिले के प्रसिद्ध गणपति मंडल जय गणेश मित्र मंडल, शून्य से दुनिया को बनाने वाले खासाराम बजारे, गांव को टीबी मुक्त बनाने वाली अश्वनी ताई मोरे, देश सेवा के लिए विशाखापत्तनम में सब लेफ्टिनेंट कमांडो के रूप में कार्यरत यश ज्योति अशोक तेंदुलकर, IT क्षेत्र में बीएससी कंप्यूटर साइंस में टॉप करने वाले अनस अल्ताफ, को भी सम्मानित किया गया। इस अवसर पर रोटरी क्लब के पूर्व अध्यक्ष श्री रामचंद्र नक्ती, नवनिर्वाचित अध्यक्ष विजय देवकर, सचिव राकेश काणगा, कोषाध्यक्ष दिलीप देशमुख, पूर्व अध्यक्ष एवं रोटरियन मयूमजी देवकर, भूषण गजारे, दीपक सिंह, डॉक्टर देवेंद्र यादव, लक्ष्मण मोरे, मनोज बोरंगे, राकेश नरके, रुपेश पाटिल, रुपेश चौधरी, विकास जैन आदि रोहकर सहित बड़ी संख्या में नागरिक उपस्थित थे। इस खबर को महासागर के लिए किया है हमारे रोहा प्रतिनिधि दीप वायडकर ने।
मुळात आजही मला रोटरी समजले नितीनजी साहेब, मला अजून रोटरी समजले नाहीये, कारण एक वर्षाचं म्हणजे 365 दिवसामध्ये काम करून कधी कुणाला रोटरी समजत नाही साहेब. पण रोटरीमध्ये काम करताना एक दोन तीन गोष्टीचा अनुभव या ठिकाणी मी शेअर करतो. मला माहित आहे, मला 2च मिनिटं दिली राकेशजी, पण मनापासून सांगतो की ज्या वेळेला महाआरोग्य शिबिर आपण राबवलं त्यावेळेला चंदने साहेब 1200 लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला. रोटरी क्लब सेंट्रलच्या वतीने आणि रोहा नगर परिषदच्या वतीने कार्यक्रम आयोजित केला आणि त्यावेळेला 1200 लोकांनी सहभाग घेतला. पण नुसता सहभाग नाही आपण करून घेतला, तर 193 लोकांचे मोफत ऑपरेशन तेरणा हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, आपल्या रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण जाऊन त्यांना परत रोह्यामध्ये आणलं. पण ज्या वेळेला रस्त्यामधून मी येत होतो आणि एक चक्कीवाला, त्यांचं नाव नाही माहिती आठवत, तो माझ्या पाया पडला. मी मला माझ्या काय पाया पडतो साहेब, मला गेली 13 वर्ष एक आजार होता, पण तुमच्यामुळे त्या आजाराचं मला साधं साधं समजत नव्हतं, पण तुमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून मयूरजी त्या माणसाने नमस्कार मला केला रस्त्यामध्ये, पण तो नमस्कार रोटरीसाठी होता. तर रोटरी अजूनही मला काही समजले नाही. जरी मला या वर्षाचं अध्यक्षपद दिलं असलं, मी भूषवलं असलं, तरी विक्रमजी मला रोटरी समजली नाही. कारण रोटरीमध्ये काम करण्यासारखं एवढं काही आहे ना की त्याला रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा मजा येईल. म्हणजे आपली जेव्हा रिटायरमेंट 60 वर्षांनी होते तेव्हा सुद्धा मजा येईल असं रोटरी. कारण मला माझ्या कमी वयातच मला मयूरजीने हा संधी दिली रोटरीमध्ये काम करण्याची. आणि असे बरेचसे आहेत. अजून एक दिवकर साहेबांनी अजून एक वैशिष्ट्यपूर्वक सांगितलं नाही, लोक गोविंदा करतात, आनंद उत्सव साजरा करतात, पण त्याच्या मागचा एक दुःखाचा भाग आपण कधी बघत नाही. कारण नितीनजी गोविंदा केल्यानंतर आम्ही एक बीजवाक्य घेतलं, मयूरजीने आम्हाला पाठीशी एक बीजवाक्य दिलं की आपला गोविंदा सुरक्षित गोविंदा. कारण गोविंदा ज्या वेळेला नाचतो, गातो, हसतो, पण जेव्हा पडतो तेव्हा त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. आणि असे अनेक गोविंदा नितीनजी पडले आणि त्या गोविंदांना मी असेल, मयूरजी असेल, राकेश कागडा असेल आणि पूर्ण दिवकर असतील, सर्व टीमनी त्या रात्री आकडा, फायनान्शियल आकडा सांगणार नाही, पण मयूरजींच्या आशीर्वादाने त्या रात्री आम्ही आमचा गोविंदा सुरक्षित गोविंदा, त्यांचं मेडिकल असेल, त्यांचं सिटी स्कॅन असेल, त्यांची सोनोग्राफी असेल, त्याच्या माझ्या दोन MR असेल, आणि त्यांना उपचार देईपर्यंत आम्ही माझ्या अंदाजाने 400 का 500 लोकांपर्यंत पोहोचलो आणि त्यांचा आजार त्या दिवसाचा. म्हणजे अजून सुद्धा आमचा गोविंदा सुरक्षित गोविंदा हे चांगलं उपक्रम मी त्या दिवशी दाखवलं. त्या दिवशी सुद्धा आम्हाला रोटरी समजली नाही, कारण काम करण्यामध्ये रोटरीचा एवढा आनंद येतो ना, लोक आपल्याकडे बघत नाही, राम नागती मदत करतोय की राम नागती मयूरजी त्याला हे करतात किंवा अजून राकेशजी करतायत, रोटरी काहीतरी मदत करते, रोटरी काहीतरी करते, एवढा आनंद या रोटरीमध्ये मिळतो ना, तो खूपच. म्हणजे असं वाटतं की अजून काय जर संधी जर पुन्हा मला मयूरजींनी कधी दिली, मी विनंती सुद्धा करीन त्यांना की रोटरीचं अध्यक्षपद कधी जर पुन्हा देता आलं तर माझ्यासारख्या सर्वसामान्याला द्या, कारण अजून सुद्धा रोटरीमध्ये काम करण्याची एक जिद्द आहे. कारण सोहळ्याच्या पाठी कधी लागलो नाही, पण काम करण्याचं काम खरंच निश्चय अजून करतो. आणि असे बरेचसे उपक्रम आपण राबवले, लहान मुलांचे असतील, बरेचसे कार्यक्रम.
शुभेच्छा. तर मला वाटतं आपण जोरदार टाळ्या वाजवूया. मी अजिबात काही जास्त भाषण करणार नाहीये, पण जे कोण सत्कार मूर्ती आहेत, ज्यांचा सत्काराचे त्यांनी आता औचित्य साधून त्यांचा सत्कार केलाय, अशांसाठी निश्चित जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एजी आपल्या जवळच्या क्लबचे, रोहा क्लब सेंट्रल, रोहा क्लबचे संजय नारकर, RCC Roha central Yashwantkar असा एक यशवंतकर, ओके, आता जस्ट नवीन फॉर्म झालेला त्यांचे सगळे सभासद. IPP outgoing प्रेसिडेंटसाठी जोरदार टाळ्या. त्यांनी आपल्या वर्षात सुंदर काम केले. आपल्या आयुष्यातला बहुमूल्य वेळ जो असतो तो रोटरीला दिलाय. वेळ, पैसा आणि आपले रिसोर्सेस रोटरीसाठी वापरले. Thank you very much Ramchandra Nakte, Swati Nakite Nakte, okay, आणि outgoing BOD, thank you very much for your time and dedication you have given for it. उपस्थित काही मंडळी इथं आहेत. एन्व्हायरमेंटल टीमचे रोहावाले मॅडम आता जस्ट निघून गेल्यात मगाशी. रोटरी क्लब ऑफ महाडवरनं काही शुभचिंतक, तुमच्या क्लबचे शुभचिंतक आले, त्यात प्रामुख्याने नाव घेण्यासारखं प्रेसिडेंट मांडवकर आहेत, सुधीर.
क्लब ऑफ रोहा सेंट्रलच्या वतीने आठवा पदग्रहण सोहळा या निमित्ताने उपस्थित सन्माननीय रोटरियन नितीन धमाले सर, तसेच आजचे प्रमुख उपस्थिती रोटरियन संजय नारकर सर, तसेच उपस्थित सर्व मान्यवर.